नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आजच्या बजेटमधून अर्थमंत्र्यांनी soybean उत्पादकांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. ती बातमी म्हणजे अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी आत्मनिर्भर तेलबिया अभियानाची घोषणा केली. या अभियानातून सरकार जास्त उत्पादन देणाऱ्या वाहनांचा विकास, त्यानंतर अत्याधुनिक तंत्रज्ञान, मालाची खरेदी आणि मार्केट लिंकेजेस यावर काम करणार आहे. मग खरंच हे अभियान आपल्या soybean उत्पादकांना दिलासा देईल की फक्त ही केवळ घोषणाच ठरणार आहे, हेच आपण व्हिडिओतून पाहणार आहोत. अर्थमंत्र्यांनी सांगितलं की भारताला मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाची आयात करावी लागते. देशाला वर्षाला जेवढं खाद्यतेल लागतं त्यापैकी तब्बल 60% तेलाची आयात करावी लागते आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात विदेशी चलनाचा खर्चसुद्धा होत असतो. हे टाळण्यासाठी देशालाच खाद्यतेल उत्पादनात आत्मनिर्भर करण्याचं उद्दिष्ट सरकार बाळगून आहे आणि त्यासाठीच अर्थमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलं की देशामध्ये सरकार soyabin, मोहरी, भुईमूग, तीळ, सूर्यफूल या सर्व तेलबियांचे उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठीच आत्मनिर्भर तेलबिया अभियानाची घोषणा करण्यात आली. या अभियानातून सरकार अधिक उत्पादन देणारा वाण विकसित करणार आहे. तसंच आधुनिक शेती तंत्रज्ञान, मार्केट लिंकेजेस, खरेदी, मूल्यवर्धन, पीक विमा आदी मुद्द्यांचा समावेश करणार आहे. आता अर्थमंत्र्यांनी बजेटमध्ये ही घोषणा केली, पण आपण मागील काही वर्षांपासून सरकारची हीच घोषणा आणि हेच उद्दिष्ट ऐकत आलेलो आहे, पण सरकारच्या कृतीत मात्र हे दिसून येत नाही. कारण यंदाचंच उदाहरण बघा, यंदा दुष्काळ आहे, आपलं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे, पण तरीही सरकार निवडणुका डोळ्यापुढे ठेवून खाद्यतेल आयात करतंय आणि तेलाचे भाव पाडतंय. याचा थेट परिणाम केवळ सोयाबीनवरच नाही तर मोहरी, भुईमूग, तीळ, सूर्यफूल या सगळ्या तेलबियांच्या भावावर झालेला दिसतोय. आत्ताची परिस्थिती काय आहे तर soybean उत्पादकांना हमी भावापेक्षा 300 ते 500 रुपये कमी भाव मिळतोय. मोहरी उत्पादकांची गत वेगळी नाही किंवा सूर्यफूल उत्पादकांना सुद्धा चांगला भाव मिळतो किंवा हमी भाव मिळतो असंही नाही. म्हणजेच काय तर सरकारने ही घोषणा केली पण ही प्रत्यक्षात राबवतं का आणि या योजनेसाठी म्हणजेच अभियानासाठी सरकार किती निधी देतं आणि कार्यक्रम कसा राबवतं यावर सगळं अवलंबून आहे. उद्योग मागच्या काही वर्षांपासून सरकारकडे सतत ही मागणी करतायत की देशातील soybean उत्पादकांना, मोहरी उत्पादकांना चांगला भाव द्या, तसंच लागवडीसाठी प्रोत्साहन द्या, आधुनिक बियाणं द्या, त्यातून आपल्या देशातील तेलबिया उत्पादन वाढेल आणि आपण आत्मनिर्भर होऊ. पण सरकार याकडे सविस्तर दुर्लक्ष करतंय आणि ग्राहकांना खुश करण्यासाठी भाव कसे कमी करता येईल यासाठी आयात करतं. त्यामुळे होतं काय की शेतकऱ्यांना कमी भाव मिळतो आणि शेतकरी लागवड कमी करतात. याचा अनुभव मागच्या काही वर्षापासून आपल्याला येतच असतो. उद्योगांनी सुद्धा अर्थमंत्र्यांच्या घोषणेचं स्वागत केलं आहे, पण उद्योगांचं म्हणणं आहे की हे अभियान सरकारनं एक प्रामाणिकपणे आणि ठोसपणे राबवायला हवं, त्यासाठी भरीव तरतूद करावी आणि खाजगी उद्योगांना सुद्धा यामध्ये सोबत घ्यावं, कारण खाजगी उद्योग मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. तेलबिया उत्पादकांसाठी चांगला भाव मिळाला, तेलबिया उत्पादकांना चांगला भाव मिळाला तरच ह्या अभियानाला यश येईल असं सुद्धा उद्योगांचं म्हणणं आहे. मग आता सरकार उद्योजक आणि शेतकऱ्यांची ही मागणी कितपत सिरियसली घेतंय हे आता पाहावं लागेल. पण आता सरकार उद्योजक आणि शेतकऱ्यांची मागणी किती मनावर घेतं आणि काय धोरण राबवतं यावरून या अभियानाचं एक फलित आपल्याला पुढे दिसून येईल. आपल्याला एकूणच सरकारच्या धोरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका.